नमस्कार. श्री कृ म बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण बाराव्या प्रकरणातलं सहावं सूत्र वाचायला घेतो आहोत. कर्मानुष्ठानम अज्ञानात अथौवोपरमस्तथा बुद्ध्वा सम्यगिदं तत्त्वमेव मेवाहमास्थितः. अनुवाद: ज्याप्रमाणे कर्माचं अनुष्ठान अज्ञान आहे, त्याचप्रमाणे अज्ञानामुळेच कर्माचा त्याग करण्यात येतो. हे तत्त्व मी मनपूर्वक जाणल्यामुळे कर्म आणि अकर्म यातून मुक्त होऊन मी माझ्या मूल आत्मस्वरूपात स्थिर आहे. विवेचन. जगात विविध कर्म करणं हे आवश्यक आणि बंधनकारक आहे. कर्म अनेक प्रकारचं असतं. उदाहरणार्थ स्वाभाविक कर्म, सक्तीचं किंवा बंधनकारक कर्म, नीतकर्म, अकर्म वगैरे. कर्म शारीरिक आणि मानसिक प्रकारचं सुद्धा असतं. जीवन हेच कर्म आणि कर्म हेच जीवन आहे. कर्माचा पूर्ण अभाव म्हणजे मृत्यूच. कर्माचा प्रारंभ जन्मापासून सुरू होतो आणि मृत्यूपर्यंत चालू राहतो. म्हणून जीवनातून कर्म नाहीसं करणं अशक्य आहे. गीतेत म्हटलं आहे की कुणीसुद्धा आणि क्षणभरसुद्धा कर्म न करता राहू शकत नाही, कारण प्रकृतीचे गुण सर्वांकडून सर्व वेळी कर्म करून घेतात. परंतु जी कर्म अहंकारामुळे केली जातात, वासनापूर्तीसाठी केली जातात, ज्या कर्मांच्या मागे काही अपेक्षा लालसा असते, ती कर्म मनुष्यासाठी बंधनरूप होतात. ज्या कर्मांमध्ये कर्तेपणाचा अहंकार असतो, मी करतो आहे, मी केलं आहे, याप्रमाणे जिथे मीची उपस्थिती असते तिथेच कर्म हे बंधन होतं आणि त्याचं कारण मी भाव आणि अज्ञान हेच आहे. हे सर्व जप, तप, ध्यान, धारणा, भजन, पूजन, यज्ञ, समाधी केवळ अहंकाराने मी भाव कायम ठेवून आणि फळाची आसक्ती ठेवून केलं जात असल्यामुळे ही कर्मसुद्धा बंधन स्वरूप होतात. अहंकाराने आणि अज्ञानाने केलेल्या कर्माचं फळ अवश्य मिळतं. शुभ कार्याचं फळ शुभ असतं आणि अशुभ कर्माचं फळ अशुभ असतं. पण अशुभ जसं बंधन असतं तसं शुभसुद्धा बंधनच असतं. बेड्या लोखंडाच्या असोत की सोन्याच्या, मुक्तीसाठी तर दोन्ही बेड्या तोडाव्या लागतात. त्याचप्रमाणे कर्माचा त्यागसुद्धा बंधन असतं, कारण त्यातसुद्धा अहंकार असतो. कर्माच्या त्यागातसुद्धा अहंकारामुळे आणि अज्ञानामुळे मीपणा असतो. मी त्याग करतो हा अहंभाव बाळगून जो त्याग केला जातो तो अहंकाराची अधिकच वृद्धी करतो. शिवाय अशा त्यागाच्या मागे स्वर्ग, मोक्ष किंवा मुक्ती यासारख्या अपेक्षा आणि लालसासुद्धा असतात. त्यामुळे जी कर्म अहंकाराने, लालसेने आणि अज्ञानाने केली जातात ती मुक्तीच्या वाटेवर नेऊ शकत नाहीत. म्हणून राजा जनक या सूत्रात सांगतात की जसं कर्माचं अनुष्ठान अज्ञान असतं तसंच त्यागाचं अनुष्ठानसुद्धा अज्ञान असतं. दोघांमध्ये मी भाव असतो आणि तो अज्ञानामुळे निर्माण झालेला असतो. आत्मस्वरूप झाल्यामुळे मी हे जाणू शकतो, कारण आत्मा कोणतंही कर्म करत नाही आणि कोणत्याही कर्माचा कर्ता आत्मा नसतो. कर्म केवळ अहंकारामुळे होतं. मी भावरूपी अहंकार विरहित होऊन कर्म आणि अकर्म तसंच कर्म आणि कर्मत्याग या सर्वांपासून मुक्त होऊन आत्मस्वरूपात स्थिर आहे. अहंकाराचा त्याग करून स्वाभाविकपणे केलेली कर्म बंधनकारक कर्म नसतात. या स्थितीला मी पोचलो आहे. राजा जनकाने या सूत्रात कर्माचं जे वर्णन केलं आहे त्यापेक्षा उचित आणि श्रेष्ठ अशी कर्माची दुसरी कोणतीही अवस्था नाही. सूत्र सात. अचिंत्यम चिंत्यमानोपि चिंतारूपम भजत्यसौ त्यक्त्वा तद्भावनम तस्माद एवमेव वाहमास्थितः. अनुवाद. ब्रह्मतत्वाचं म्हणजे अचिंत्याचं चिंतन करताना सुद्धा काही पुरुष ऐहिकाची चिंता करत असतात. म्हणून त्या भावनेचा त्याग करून भावना मुक्त होऊन मी स्थिर वृत्तीने अस्तित्वात आहे. विवेचन. कृष्णाची गीता हा उपासकासाठी केलेला उपदेश आहे, परंतु अष्टावक्र गीता ही उपासनेनंतरच्या सिद्ध अवस्थेच्या अनुभूतीचं वर्णन आहे. यात उपदेश नाही तर कसोटे आहेत, ज्याच्यावर पारखून आत्मज्ञानी झाल्याचं सांगणाऱ्या व्यक्तीचं परीक्षण करता येतं. या कसोट्यांनुसार ज्याला ज्ञान झालं आहे तोच ज्ञानी असं जाणावं. या जगात अनेक व्यक्ती स्वतःला सिद्ध म्हणून घेतात, महात्मा म्हणून घेतात. आपण ज्ञानी झाल्याचं, तीर्थंकर झाल्याचं, पैगंबर झाल्याचं, ईश्वरपुत्र, भगवान आणि संत असल्याचं जाहीर करतात. या सर्वांना अष्टावक्र गीतेच्या कसोटीवर पारखून पाहता येणं शक्य आहे. जर या कसोट्यांनुसार त्यांना अनुभूती झाली असेल तर त्याला आत्मज्ञान प्राप्त झालं असं मानता येईल, अन्यथा मुळीच नाही. अन्यथा त्यांना आत्मज्ञानाची केवळ भ्रांती झालेली आहे किंवा ते केवळ ढोंग करत आहेत हे सिद्ध आहे. आत्मज्ञानाच्या अशा अचूक कसोट्या अन्यत्र कुठे उपलब्ध नाहीत. अष्टावक्र गीता एखादा सिद्धांत नाही. अष्टावक्र गीता म्हणजे अध्यात्मातील एक वैज्ञानिक वक्तव्य आहे आणि ते सर्व देश, धर्म, काल, संप्रदाय, जाती आणि वर्ग यांच्या पलीकडील आणि त्या सर्वांवरचं म्हणजे त्या सर्वांच्या निरपेक्ष असं आहे. आध्यात्मिक क्षेत्रातलं हे वैज्ञानिक वक्तव्य म्हणजे साऱ्या विश्वाचा मौलिक पारंपरिक वारसा आहे. धर्माच्या नावावर प्रचलित असलेल्या अनेक पाखंडी आणि ढोंगी व्यक्तींचे मुखवटे फाडण्याचं काम अष्टावक्र गीतेतील कसोट्यांनी करणं शक्य आहे.
राजा जनक यांनी सूत्रात यापुढील अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण असणारे सूत्र सांगितलं आहे. अनेक व्यक्ती कर्मकांड उपासना सोडून केवळ त्या अचिंत ब्रह्म्याचं चिंतन करतात. त्यांना वाटतं की केवळ परमात्म्याच्या चिंतनामुळे, ब्रह्म्याच्या चिंतनामुळे त्यांना मुक्ती मिळेल. जनक म्हणतो की हा सुद्धा भ्रम आहे. पहिला मुद्दा असा की ब्रह्म तर निराकार आहे, त्याचं चिंतन होऊ शकत नाही. शिवाय चिंतन करणाऱ्याला चिंतन करण्याचीच चिंता असते. आज चिंतन झालं नाही, आज ध्यान किंवा समाधी लागली नाही याचीच चिंता होते. या प्रकारे या चिंतनात सुद्धा कर्ता भाव असतो. मी चिंतन करतो असा मी भाव, मीपणा असतो. म्हणून चिंतन करणारा मनुष्य ब्रह्माच्या ऐवजी चिंतेचेच चिंतन जास्त करतो. आत्मज्ञान प्राप्त झाल्यामुळे राजा जनक या ब्रह्माच्या चैतन्याच्या चिंतनातून सुद्धा म्हणजे त्याचा त्याग करून मुक्त होऊन आपल्या आत्मस्वरूपात स्थिर आहे. ब्रह्मचिंतनाच्या चिंतेतून सुद्धा राजा जनक मुक्त आहे. सूत्र आठ, एवमेव कृतम येन स कृतार्थो भवेदसौ एवमेव स्वभावो य स कृतार्थो भवेदसौ. अनुवाद: सर्व साधनं, उपासना आणि अन्य क्रियारहित होण्याची अवस्था प्राप्त केली आहे असा पुरुष कृतकृत्य आहे, धन्य आहे. आणि तसा ज्यांचा स्वाभाविकरित्या म्हणजे सहजपणे स्वभावच झाला आहे तो पुरुष तर कृतकृत्य आहेच, हे काय सांगायला हवं. विवेचन: कोणतीही साधना न करता जप, तप, योग, भक्ती, पूजा, उपासना, ध्यान आणि अन्य क्रियाकर्म न करताच राजा जनकाला आत्मज्ञानाची प्राप्ती झाली आहे. परंतु तरी राजा जनक ह्या सर्व गोष्टी व्यर्थ आहेत असं म्हणत नाही. ही साधनं व्यर्थ आहेत किंवा ह्या पद्धतीने उपासना करू नये यामुळे ज्ञान होणार नाही असं राजा जनक सांगत नाही. जे कृष्णमूर्ती सांगत की काहीही करायचं नाही तसं राजा जनक सांगत नाही. राजा जनक म्हणतो की हा आत्मा क्रियाविरहित आहे. या क्रियारहित आत्म्याच्या रूपाची प्राप्ती या साधनांद्वारा किंवा याशिवाय ज्याला झाली आहे तो पुरुष कृतकृत्य आहे. या साधनांद्वारा उपासकाला आत्म्याची अनुभूती येईल, त्याचा प्रयत्न वाया जाणार नाही. साधनांद्वारे सुद्धा अशी स्थिती प्राप्त केली तर राजा जनक त्याचं महत्त्व नाकारत नाहीत. परंतु जो स्वभावाने स्वभाव म्हणजे आत्मभावरूप आहे तो तर खरोखरीच धन्य आहे, कृतकृत्य आहे, यात काय शंका. असा आत्मभाव प्राप्त झालेला मनुष्य परमज्ञानी आहे. मग तो आत्मभाव साधनाद्वारे प्राप्त झालेला असो किंवा ते ज्ञान त्याला स्वभावतः प्राप्त झालेलं असो, जे प्राप्त झालं आहे ते एकच आहे. मार्ग अनेक असले तरी ध्येय एकच आहे. प्रकरण तेरावं. आत्मबोध झाल्यानेच कर्मबंधनातून मुक्ती मिळते. सूत्र एक, अकिंचन स्वास्थ्य कौपिनत्वेपि दुर्लभम त्यागादाने विहायास्मात् अहमासे यथासुखम.
अनुवाद. काहीही अस्तित्वात नाही असा दृढभाव निर्माण झाल्यामुळे चित्ताची जी स्थिरता निर्माण होते ती भगवी वस्त्र धारण करणाऱ्या संन्यासाला सुद्धा दुर्लभ आहे. म्हणून त्याग आणि ग्रहण या दोघांना सोडून मी सुखपूर्वक स्थिर आहे. विवेचन. राजा जनक आत्मरूपात स्थिर आहे. शरीर, मन, अहंकार या सर्वांपेक्षा आपण भिन्न असल्याची अनुभूती त्याला होत आहे. या जगातली सर्व कर्म, भावना, विचार, त्याग, ग्रहण, स्वीकार, चांगलं वाईट हे सर्व शरीर, मन व अहंकारामुळे जाणवतं. आत्मा यापेक्षा वेगळा आणि या सर्वांचा केवळ साक्षी आहे. त्याच्या ह्या स्वीकाराशी, नकाराशी, चांगल्याशी, वाईटाशी काही संबंध नाही. ही सर्व कार्य प्रकृतीमुळे होतात. राजा जनक आत्मज्ञानाच्या एवढ्या परम उंचीला पोहोचला आहे की आता त्याच्यासाठी जग, जगातली कर्म, त्याग, स्वीकार यासारख्या गोष्टी निरर्थक झाल्या आहेत, कारण आत्म्याचा या सर्वांशी काहीच संबंध नाही. या भावाच्या दृढतेमुळे त्याचं चित्त परमस्थिर स्थितीत शांत स्वरूप झालं आहे. समुद्राच्या लाटा ज्याप्रमाणे शांत होतात त्याप्रमाणे राजा जनकाच्या चित्तातील सर्व इच्छा, तक्रारी, शंका, पर्याय सारं काही शांत झालं आहे. आता चित्तात कोणतेच तरंग निर्माण होत नाहीत किंवा कोणत्याही लाटा निर्माण होत नाहीत. चित्त कमालीचं शांत होणं हीच आत्मज्ञान झाल्याची कसोटीयुक्त खूण आहे. ज्या चित्तात अजून इच्छा निर्माण होतात, खळबळ माजते, मनात शंका निर्माण होतात, त्याचं चित्त अद्याप शांत झालं नाही हे स्पष्ट होतं. जगापासून दूर पळणाऱ्या आणि भगवी वस्त्रे घालणाऱ्या संन्याशाला सुद्धा सर्व इच्छा आणि शंका यापासून मुक्त झालेल्या चित्ताची स्थिरता अतिदुर्लभ आहे. सर्व जबाबदाऱ्या आणि गृहस्थाधर्मातल्या नात्यांचा त्याग केला आणि भगवे कपडे घातले म्हणजे चित्ताची चंचलता नाहीशी होतं असं मुळीच नाही. अशा माणसाला आत्मज्ञानी म्हणता येणार नाही. बाह्य अवडंबर म्हणजे आत्मज्ञान नव्हे. राख लावल्याने आणि जंगलात भटकल्याने आत्मज्ञान होत नसतं. एखाद्या गोष्टीचा त्याग किंवा स्वीकार हे सुद्धा बाह्य अवडंबर आहे. त्यामुळे चित्त शांत होत नाही. राजा जनक म्हणतो की माझ्या चित्ताची चंचलता पूर्णतया शांत झाल्यामुळे आता मी सुखपूर्वक शांत स्थितीत आहे. स्वीकार किंवा त्यागसुद्धा चित्ताच्या चंचलतेमुळे होतात. सूत्र दोन. कुत्रापि खेदकार्यस्य जिह्वा कुत्रापि खिद्यते मन कुत्रापि त्यक्त्वा पुरुषार्थे स्थितः सुखम. अनुवाद. कुठे शरीराच्या व्याधीमुळे दुःख आहे तर कुठे वाचेमुळे दुःख आहे, कुठे मन दुःखी आहे. यामुळे या तिघांचा त्याग करून मी आत्मानंदाच्या पुरुषार्थात सुखपूर्वक स्थिर आहे. विवेचन. शारीरिक, मानसिक आणि वाचेच्या दुःखामुळे मनुष्य सदैव पीडित आहे. शरीर अनेक व्याधींचं माहेरघर आहे. शरीर हे अनेक प्रकारच्या रोगांचं, कष्टांचं आणि म्हणून दुःखाचं कारण आहे. शरीर आहे तोपर्यंत सुख होणं शक्यच नाही.
शारीरिक कष्ट, रोग, थकवा, अपंग होणं, भरणपोषणाकरता शारीरिक श्रम करावे लागणं, या सर्वांमुळे शरीर दुःखी होतं. मुकं होणं, विचार न करता मनातील भाव प्रगट करणं, अपशब्द बोलणं, कटू भाषण करणं, खोटं बोलणं, अमर्याद अहंकारी वचन बोलणं, अनावश्यक आणि निरर्थक बोलणं किंवा जरुरी असूनही न बोलणं, ही सर्व वाचेतून निर्माण होणारी दुःख आहेत. वाणीच्या या प्रकारच्या दोषांमुळे बुद्धिवान पुरुषांवर सुद्धा अनेक संकटे कोसळतात. मुक्याचं आयुष्य तर दुःखमयच असतं. हे सर्व वाणीचे दोष आहेत. मनाच्या दुःखाचे तर असंख्य प्रकार आहेत. अभाव, अपमान, चिंता, आशा, अपेक्षा, महत्वाकांक्षा, हीन भावना, काहीतरी मिळवण्याची चिंता, काहीतरी गमावण्याची चिंता, रक्षणाची चिंता, संकल्प, इच्छा या सर्वांमुळे मन नेहमी दुःखी राहतं. जगात स्वस्थ आणि शांत मनाचा माणूस सापडणं जणू अशक्य झालं आहे. राजा जनक म्हणतात की मी या तिन्ही प्रकारच्या दुःखांचा त्याग केला आहे, कारण हे तीनही म्हणजे आत्मा नव्हे हे मी जाणल्यामुळे आत्मानंदात मी सुखपूर्वक स्थिर आहे. आत्मरूपात स्थिर झालेला योगी केवळ आत्मानंदाचा अनुभव घेतो. शरीर, वाणी आणि मन यांच्या दुःखामुळे तो विचलित होत नाही. आत्मज्ञान प्राप्त करणं हा सर्वात मोठा पुरुषार्थ आहे आणि त्यामुळेच पुरुषतत्वाची म्हणजे आत्म्याची प्राप्ती होऊ शकते. सूत्र तीन. कृतम किमपि नैव स्यादिति संचित्य तत्वतः यदा यत्कर्तुमायाति तत्कृत्वा से यथासुखम. अनुवाद. कोणतंही कर्म आत्म्याने केलेलं नसतं असा विचार करून जे कर्म करावं लागतं ते करून म्हणजे त्यातून मुक्त राहून सुखपूर्वक स्थिर आहे. विवेचन. मनुष्याचे कर्म दोन प्रकारचे असतात. काही कर्म तर निसर्गतः आणि शरीराच्या स्वभावामुळे होतात, ती करावी लागत नाही आणि ते करण्यासाठी परिश्रमही करावे लागत नाही. उदाहरणार्थ श्वास घेणं, अन्न पचवणं, हृदयाचं स्पंदन होणं, रक्ताचं शरीरात संचरण होणं ही शरीराची कामं आपोआप होत असतात. झोपेतसुद्धा ही कामं होत राहतात. काही कर्म मनुष्य कर्तव्य समजून करतो. काही कर्म मान सन्मान आणि पदप्रतिष्ठा प्राप्त करण्याच्या हेतूने करतो. काही कर्म भोगासाठी, वासनेसाठी, काही शरीर पोषणासाठी करतो. काही कर्मांचा हेतू सुख, शांती आणि आनंद प्राप्ती असतो. आपल्या विकासासाठी, उन्नतीसाठी तर मनुष्य अनेक कामं करतो. काही वेळा दुसऱ्याच्या भलाईसाठी करतो. काही कामांच्या मुळाशी राग, द्वेष, ईर्ष्यासुद्धा असते. याप्रमाणे कर्मांचं जाळं फार विस्तृत आहे, पण यातलं एकही कर्म आत्माकृत म्हणजे आत्म्याने केलेलं नसतं.
कारण आत्मा अकर्ता आहे, त्याचा कर्माशी संबंध नाही किंवा कर्मफळाशीही संबंध नाही. या सर्व कर्माचा संबंध शरीर, मन आणि अहंकार यांच्यापर्यंतच मर्यादित आहे. अहंकाराने केलेलं प्रत्येक कर्म त्याचं कर्मफळ देतच. स्वतःकडे कर्तेपण घेऊन केलेलं कर्म, उद्देश मनात बाळगून केलेलं कर्म आणि फळाच्या आसक्तीने केलेलं कर्म हे बंधनकारक ठरतं. मोक्ष, मुक्ती, स्वर्गप्राप्ती आणि शक्ती लाभासाठी जे कार्य केलं जातं हे सुद्धा कर्म आहे आणि त्याचंही कर्मफल कर्त्याला मिळतंच. जिथे मनुष्य कर्ता आहे तिथे मीपणा आहे. तिथे प्रत्येक कार्य हे कर्मफल देणारं कर्मच आहे आणि ते त्या कर्माच्या कर्त्याला म्हणजे मीपणा ठेवणाऱ्या माणसाला भोगावं लागतं. आत्मज्ञानीसुद्धा कर्म करतात, कारण खाणं पिणं आणि जीवरक्षणासाठी त्यांनाही काही कर्म करावे लागतात. एवढंच नाही तर अज्ञानी माणूस जी कर्म करतो ती सर्व कर्म आत्मज्ञानी माणसाला सुद्धा करावी लागतात. आत्मज्ञानी पुरुष संन्याशी होऊन भगवे कपडे घालत नाहीत किंवा जंगलात पळून जात नाहीत. कृष्णाप्रमाणे युद्ध करून सुद्धा ते या कर्माने लिप्त होत नाहीत. पण संन्यासी भगवे कपडे घातल्यावर सुद्धा कर्मात अडकतो. जर या सर्व कर्मांच्या मागे अहंकार असेल तर ती कर्म बंधन स्वरूप होतात, अन्यथा नाही. ज्ञानी मनुष्य अहंकाराचा त्याग करून स्वाभाविकपणे कर्म करतात. त्यांचा कर्म करण्याचाही आग्रह नसतो आणि ती त्यागण्यासाठीही आग्रह नसतो, कारण आत्मरूपात स्थिर झाल्यावर त्यांना या तत्वाचा बोध होतो की कोणतीही कर्म आत्मा करत नाही, सर्व कर्म प्रकृतीजन्य आहेत आणि मी प्रकृतीपासून वेगळा चैतन्यरूप आहे. यामुळे राजा जनक सांगतो की असा बोध झाल्यामुळे जे कर्म करावं लागतं ते अनाग्रहीपणे करून मोकळा होतो. कर्म करण्याची आणि त्याचा त्याग करण्याची अशी कोणतीच वासना शिल्लक नाही, म्हणूनच मी सुखपूर्वक स्थिर आहे. सूत्र चार. कर्म नैष्कर्म्य निर्बंध भावा देहस्थ योगिनः संयोगा योग विरहादमासे यथासुखम. अनुवाद. कर्माच्या आणि निष्कर्माच्या संयुक्त बंधनात अडकलेल्या शरीराबद्दल योगी ममत्व भाव बाळगतात, पण मी ह्या देहाच्या आणि कर्माच्या संयोग वियोगापासून मुक्त होऊन स्थिर आहे. विवेचन. जिथे जिथे शरीराबद्दल ममत्व आहे तिथे तिथे अहंकारसुद्धा असतो आणि जिथे अहंकार आहे तिथे कर्तासुद्धा असतो. कर्ता असलेलं प्रत्येक कर्म हे बंधनकारक होतं. निष्कर्म असणं म्हणजे कर्माला कर्ता मी नसणं. कर्मत्याग म्हणजे निष्कर्म स्थिती नव्हे. कर्मविरहित जगणं म्हणजेही नैष्कर्म्य नव्हे. निष्क्रियता म्हणजे सुद्धा निष्कर्म नव्हे. प्रेत आणि आळशी माणसं काही निष्कर्म नसतात.
ज्या कर्मात मीपणा नाही, फळाची आसक्ती नाही, तेच कर्म निष्कर्म आहे. संन्याशी आणि भिकारी यांनासुद्धा कर्म करावं लागतं. कर्मत्याग करणं, कर्म न करणं म्हणजे ईश्वराच्या कामात व्यत्यय निर्माण करणं, ईश्वरीय योजनेत बाधा निर्माण करणं आहे. कर्म करावी, पण ती ईश्वरीय समजून करावी. कर्तेपणातून मी करतो या भावनेतून मुक्त होऊन कर्म करावी. स्वतःला केवळ निमित्त समजावं. मीपणाची जाणीव होणं हेच पहिलं पाप आहे. सर्व घडतं होतं ते सर्व ईश्वरामुळे, त्याच्याच नियमांमुळे सारं घडतं आहे. कर्म करायला नकार देणं म्हणजे ईश्वराच्या कामाला नकार देणं आहे. नैष्कर्म्य हे अपेक्षारहित कर्म असतं. काहीतरी मोबदला मिळावा म्हणून, मोक्ष किंवा मुक्ती मिळावी म्हणून कर्माचं कर्तेपण सोडणं हे निष्काम कृत्य नव्हे, कारण त्याला मोक्षाची लालसा आहे. ही तर सौदेबाजी आहे, त्याग नव्हे. वासनापूर्तीसाठी केलेलं भजन, पूजन, पाठ, ध्यान, तप सुद्धा निष्काम कर्म नव्हे. हे सकाम कर्मच दुःखाचं कारण असतं. पाच रुपयाचा नारळ देऊन हनुमान चालिसाच्या पोथीचं वाचन करून आपल्या खाजगी लाभाच्या मागणीची यादीच देवासमोर ठेवणं ही काही साधना नाही आणि पुण्यसुद्धा नाही. काहीही मागणं, मग ते मागणं मोक्षाचं का असेना, मागणं हे जगाबद्दल आसक्तीचं लक्षण आहे आणि न मागणं ही साधना आहे. कर्मापासून पळ काढणं हे सुद्धा कर्मच आहे. त्याच्यातही कर्ता भाव आहे. गीतेत सांगितलं आहे की या जगात काहीतरी लाभ व्हावा, कर्मसिद्धी व्हावी म्हणून लोक ईश्वराची पूजा करतात. शरीराकरता आवश्यक तेवढं कर्म स्वाभाविकपणे करणारा कर्म करूनसुद्धा कर्माच्या बंधनातून मुक्त राहतो. आग्रहाने आणि हट्टाने केलेलं कर्म हे बंधनकारक कर्म आहे. स्वीकार आणि त्याग या दोहोतही आग्रह आहे, म्हणून हे दोन्हीही बंधनकारक कर्म आहे. अपेक्षा हेच दुःखाचं, असंतोषाचं कारण आहे. कर्मत्याग करण्याचा उपदेश करणाऱ्यांनी जगाला विकृत केलं आहे. जीवन आणि कर्म पर्यायवाची म्हणजे समानार्थी आहेत. एक दोन्ही राहतील किंवा दोन्ही नष्ट होतील. योगी पुरुषाची तपश्चर्या, साधना शरीरापासून सुरू होते. ती साधनेच्या शिडीची पहिली पायरी आहे. एक एक शिडी पार करत तो पुढे वाटचाल करतो, पण तरीही तो शरीराची आसक्ती बाळगून असल्यामुळे मोहात सापडतो. या आसक्तीमुळेच तो कर्म आणि निष्कर्म या दोहोत श्रद्धा ठेवतो. कारण शरीराबद्दल जो आसक्ती ठेवेल त्याने कोणतंही कर्म केलं किंवा तप केलं तरी ते कर्म बंधनकारक कर्म सिद्ध होईल. म्हणून कर्म आणि निष्कर्म या दोघात श्रद्धा ठेवणारा मनुष्य त्या दोघांच्याही बंधनात सापडतो. या सुखाच्या संयोगाशी किंवा वियोगाशी देह जोडलेला असला तरी यापासून वेगळ्या असणाऱ्या चैतन्य आत्म्याशी एकरूप होऊन राजा जनक स्थिर झाला आहे. आता कर्म निष्कर्म हे राजाला बंधनरूप उरलेलं नाही, कारण राजा जनकाला कशाचीही अपेक्षा नाही आणि कशाचाही आग्रह नाही.
सूत्र पाच. अर्थानर्थी नमे स्थित्वा गत्या वा शयनेन वा तिष्ठन गच्छन स्वपंस्त स्वादहमासे यथा सुखम. अनुवाद. थांबणं, चालणं, झोपणं यात माझ्यासाठी काही अर्थ नाही, म्हणजे उद्देश नाही आणि अनर्थ पण नाही. त्यामुळे या सर्व क्रिया थांबणं, जाणं, झोपणं करतानासुद्धा मी सुखपूर्वक स्थिर आहे. विवेचन. अहंकार मनुष्याला जन्मतः प्राप्त झाला आहे. प्रापंचिक माणूस अहंकारी असला तर आश्चर्य नाही, कारण प्रपंचाचा सारा खेळ अहंकाराचाच खेळ आहे. परंतु तो ज्ञानप्राप्तीला बाधक आहे. पण प्रापंचिक माणसापेक्षाही धार्मिक क्षेत्रातील व्यक्तींचा अहंकार जास्त असतो. अहंकार नेहमी दुसऱ्याचं लक्ष स्वतःकडे आकर्षित करून घेण्याचा प्रयत्न करतो. आपलं जेवण, कपडे, घर, दागिने, मोटारी या सर्व बाबी आपण आपल्या गरजेच्या पूर्तीसाठी न करता जणू अहंकाराच्या पूर्तीसाठी करतो. सारं काही दुसऱ्याला दाखवण्याकरता करतो. छोट्या आणि हीन व्यक्तींचा अहंकार सर्वात जास्त असतो. जसजसा अहंकार वाढत जातो तसतशी व्यक्तीची श्रेष्ठता कमी कमी होत जाते. मनुष्यसुद्धा प्रकृतीचं एक अंग आहे. प्रकृतीचे, निसर्गाचे बाकीचे सर्व भाग निरुद्देश जगतात, आपापल्या स्वभावानुसार जगतात. पण निसर्गाचाच एक भाग असूनसुद्धा मनुष्याने मात्र आपल्या जीवनाचा उद्देश निश्चित केला आहे. त्यांनी आपल्या कामाचा उद्देश निश्चित केला आहे. फार काय, खाणं पिणं, झोपणं, थांबणं, चालणं, बसणं या सर्वांचा उद्देश त्याने निश्चित केला आहे. पण सृष्टीची निर्मिती काही कुठल्या उद्देशाने झालेली नाही. एकच चैतन्यमयी ऊर्जा स्वाभाविकपणे आपल्या गुणकर्मानुसार विविध रूपात व्यक्त होत पसरत गेली. पण तो तिचा स्वभाव आहे, उद्देश नाही. उद्देश ठरवणं हे तर मनुष्याचं काम आहे. उद्देशपूर्ण जीवन जगण्यामुळे मनुष्याच्या अहंकाराची तृप्ती होते, पण उद्देश निश्चित करण्यानेच संघर्षाला सुरुवात होते. जिंकण्यासाठीच खेळ खेळायचा असेल तर संघर्ष होणं अटळ आहे. ती तर जणू अनिवार्य बाब होईल. पैसे मिळवायचे असतील तर शोषण, लबाडी, बेईमानी आणि भ्रष्टाचार आवश्यकच आहे. अभ्यास न करता परीक्षा पास व्हायचं असेल तर चलाखीने गैरप्रकार करावेच लागणार. जे कार्य स्वभावपूर्वक, सहजपणे आणि नैसर्गिक वृत्तीने होतं त्यातून अहंकार निर्माण होत नाही. पण संतसुद्धा अहंकारामुळे स्वतःच्या मिरवणुका आणि शोभायात्रा काढून घेतात. नग्न फिरतात, भगवे किंवा पांढरे झगे घालतात, उपवासाचे हिशोब ठेवून कोणी किती उपवास केले याचं वर्णन करतात. याप्रमाणे धार्मिक क्षेत्रातल्या व्यक्तींचा सुद्धा हा अहंकारच वेगवेगळ्या रूपाने प्रकट होतो. जनक राजा म्हणतो की मी आत्मज्ञानात विलीन झालो, तो माझा स्वभावच आहे. आता मी आपल्या स्वभावातच आहे आणि स्वभावानुसार जगतो आहे. लाभासाठी नाही किंवा हानीसाठी नाही, अर्थासाठी नाही आणि अनर्थासाठी नाही. तशी दृष्टीच उरली नाही. आता चालण्याचा, झोपण्याचा, फिरण्याचा, थांबण्याचा माझ्यासाठी काहीसुद्धा अर्थ नाही आणि अनर्थसुद्धा नाही.
ही सर्व कर्म स्वभावानुसार होत आहेत. त्यात काही लाभ हानीचा हेतू नाही किंवा देखावा करण्याचा उद्देश नाही. माझ्या स्वाभाविकपणात मी सुखपूर्वक स्थिर आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.